नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना तीन कामं करायची आहेत. ही तीन कामं मी तुम्हाला व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, याबरोबरच सर्वात महत्वाचं म्हणजे चौथ्या हप्त्याची तारीख, याचबरोबर चौथा व पाचवा हप्ता, चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता सुद्धा नमो शेतकरी योजनेचा येणार का, याच्या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आता भरपूर शेतकरी म्हणत आहेत की तुम्ही double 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 video बनवता, डबल डबल बनव का बनवता, का तुम्हाला गरज आहे का? खरंच गरज आहे ही डबल डबल व्हिडिओ बनवण्याची गरज शेतकऱ्यांना आहे, कारण की एवढे व्हिडिओ बनवून सुद्धा शेतकरी संपूर्ण कामं व्यवस्थित करत नाहीत आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे डबल डबल व्हिडिओ बनवावा लागतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या व पाचव्या हप्त्यासंदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे साईडला दिसत असलेल्या बटनाला काळं पांढरं सगळं जे तुम्हाला वाटेल ते करून टाका. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात प्रथम म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्त्यासाठी राज्यातील नव्वद लाख शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. कारण की आताच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा जे काही राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशन अधिवेशनामध्ये सांगलेलं आहे की राज्यातील चौथ्या हप्त्याकरिता नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याकरिता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि याच नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना जवळपास नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण होणार आहे. परंतु त्यासाठी त्याही शेतकऱ्यांना तीन कामं करणे अत्यंत महत्वाचं आहे. त्यामधलं पहिलं म्हणजे लँड रेकॉर्ड, म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. सर्वप्रथम तुम्ही pm kisan योजनेच्या साईटवर जायचं आहे, तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. त्या ठिकाणी तीन तुमचे कॉलम दिसतील. त्या ठिकाणी पहिला कॉलम लँड रेकॉर्डचा म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे, यस किंवा नो. यस जर असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, नस नो जर असेल तर लवकरात लवकर तहसील कार्यालय किंवा तलाठी किंवा तुमच्या तालुका कृषी अधिकारी यांना भेट देऊन तुमचं सातबारा होल्डिंग देऊन तुमचं ते लँड रेकॉर्डचा प्रॉब्लेम दुरुस्त करायचा आहे. ते जर केला नाही तर नमो शेतकरी योजनेचा चौथा किंवा पाचवा हप्ता किंवा पीएम किसानचे हप्ते सुद्धा तुमचे बंद होतील, हे मात्र लक्षात असू द्या. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे आधार सीडिंग, तुमच्या आधारला बँक खाते लिंक असणे किंवा नसणे. जर तिथं यस असेल तर तुमच्या बँक खात्याला लिंक, तुमच्या आधारला बँक खाते लिंक आहे. जर नो असेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खाते लिंक करून घ्या. आणि ते जर तुम्हाला जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की एनपीसीआय ला ते खातं चोवीस तासाच्या आत लिंक होतं, ते तुम्ही उघडून घ्या. तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा महत्वाचा मित्रांनो, ई kyc. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची ई kyc केलेली नसेल तर करून घ्या, किंवा त्या ठिकाणी जर नो दाखवत असेल तर केलेली असेल तरी जर नो दाखवत असेल तर परत एकदा सीएससी केंद्राला भेट देऊन तुमची ई kyc पूर्ण करून घेणे ते महत्वाचं आहे. तर मित्रांनो, ह्या तीन बाबी जर तुम्ही केलेल्या असतील तर तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता येण्याकरिता कोणीही रोखू शकणार नाही. तर मित्रांनो, हे झाले बेसिक मुद्दे. आता वळूया नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या तारखेकडे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे क्रेडिट केला जाणार आहे. आणि मित्रांनो, हा हप्ता हा हप्ता जवळपास या हप्त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून चौथ्या हप्त्याकरिता एक हजार आठशे कोटी रुपये निधी मंजूर करून मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यात आले, या योजनेच्या मध्यवर्ती बँकेमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. आणि या मध्यवर्ती बँक अकाउंटच्या माध्यमातून राज्यातील पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, आता शेवटचा मुद्दा तो म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता सुद्धा येणार का, याचे मी तुम्हाला उत्तर थोडक्यात देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठे स्किप करू नका, कारण की तुम्हाला ही माहिती महत्वाची आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता लोकसभेच्या निवडणुकीमुळे दोन्ही हप्ते एकदा दिलेले होते, त्यामुळे आता विधानसभेची सुद्धा निवडणूक आहे, त्यामुळे राज्य सरकार देऊ शकते चौथ्या हप्त्याबरोबर पाचवा हप्ता. आणि असं जर झालं तर नमो शेतकरी योजनेचे दोन्ही हप्ते म्हणजे एकूण नमो शेतकरी योजना चौथ्या हप्त्याचे दोन हजार, पाचव्या हप्त्याचे दोन हजार आणि एकूण चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. आणि अशा प्रकारे मित्रांनो नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, आता शेवटी तारीख. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अद्यापपर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून तारीख जाहीर करण्यात आली नाही, परंतु एक शक्यता आहे की नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण जवळपास पंधरा जुलै दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होईल अशी एक शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान योजने योजनेसंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, प्रत्येक मित्रापर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.